आणि जवळपास 500 ते 600 किलोमीटर अंतरावरून हे माऊली आपल्यासोबत येत आहेत आणि विठुरायाच्या दर्शनाची यांना आतुरता लागलेली आहे. काय वाटतंय आता पंढरी अगदी 30 किलोमीटर अंतरावर राहिली.
आता पंढरी जवळ आलेले आहे माऊली. आता माझं वय कमीत कमी 65 आहे. विलासराव देशमुख यांच्या वडिलाची दिंडी आहे, बाबळगावात निघालेली आहे. 13-14 वर्ष झालं आम्ही दिंडी काढताव. आम्ही दिंडीमध्ये सगळे सहभाग राहतो, गावातले, बाहेरले, परगावचे मिळून सगळे मिळून मिसळून, म्हणजे माऊली माऊली म्हणून सगळ्याचं नाव माऊलीच, कुणाचं नाव नाही घ्यायचं. सर्व जातीचे लोक घेऊन आम्ही निघून दिंडीला येतो आणि आनंदानं गोविंदानं इथं नांदणं करतो. आणि गावाकडं पंढरी नाथापाशी आल्यावरच आम्हाला जरा गावाकडलं येड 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 येतंय. इथं प्रवास मस्त झाला माऊली, काहीच दुःख झालं नाही, आनंदानं आलो गोड गुमानीनं सगळे.
कसा प्रवास झाला आता तुमचा? आता इकडे गुडघं बिडघं काय दुखतं का एवढा प्रवास केलाय?
गुडघे दुखतात का बाबा, ती मल्लम वाटणं गोळ्या देते, त्यांचं बी नाव सांगावं लागेल ना. वाटणं मल्लम गोळ्या औषध देतात, खाताव थोडं कमी जास्त वाटतंय, चालतं माऊली. असं काही दुःख नाही, सगळ्याच आनंदानं सगळे चहा पाणी वाटणं करीत निघताव.
आता विठुरायाचं दर्शन होणार आहे तुम्हाला, अगदी काही अंतरावर विठुरायाचं दर्शन होणार आहे. तुम्हाला काय वाटतं आता, कशी आतुरता लागली?
आम्हाला कवा भेटेल की माऊली विठुराय आम्हाला कवा भेटतील की आनंद असा कवा कडकडून भेटावं माऊलीचं चंद्रभागेचे आंघोळ, माऊलीचं इटलवाला कवा भेटतील म्हणून हे आनंद वाटतंय आम्हाला.
आता 14-15 दिवस झालं बाहेर आहे, तिकडं कसं आहे, गावाकडे कसं आहे आता कुटुंब ते?
गावाकडली काय आठवण येत नाही माऊली, तिकडे तिकडे माऊली भागवते, काही चिंता नाही, घोर सुद्धा वाटत नाही. इकडं आनंदानं मस्त राहतो, काही घोर कसलाच नाही. आणि घरचे फोन करीत राहतात कवा येताव काय येताव, त्यांनी म्हणतात बाबा आनंदानं आम्ही निवांत आहो, इकडे काही दुखणं नाही भाणं नाही, आनंदानं हो म्हणून सांगतो गावाकडे.
आपल्यासोबत या माऊली आहेत. माऊली, तुम्हाला कसं काय वाटतंय आता? काय
आनंद वाटतो इथं. गावाकडची आठवण येत नाही, काही नाही. पांडुरंगाची भेटी लागी जीवा लागली आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी.
बोला तुमच्या.
आपल्यासोबत हे सुद्धा माऊली आहेत. माऊली, तुम्हाला काय वाटतंय, कसे आता विठुरायाची आतुरता कशी लागली?
अतिशय सुंदर महाराज माऊली, कारण भगवंताच्या भेटीसाठी तळमळीने सगळे ही वारकरी निघालेले आहेत आणि पंढरीमध्ये आल्यानंतर पांडुरंगाची भेट दर्शन होईल नाही तर नाही होईल, कारण पंढरीचं महात्म्यच असं आहे. येथील तृण आणि पाषाण तीही देव जाणावे, ऐका पंढरीचे महिमान, राऊळे तितकीच प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तीही देव जाणावे. या पंढरीतला एक एक कण सुद्धा देवच आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे. पंढरी क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं की आनंद आहे. सकळ ही तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागे डोळा देखील या. स्नान नाही घडलं तरी डोळ्याने चंद्रभागा पाहिलं तर सगळ्या तीर्थाचा स्नान झाल्याचा आनंद आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होतो. कारण अशा प्रकाराने आम्ही चालत आलो आणि या दिंडी ही विलासराव देशमुख साहेबांचे वडील दगडोजीराव देशमुख दादा यांच्या स्मरणार्थ ही दिंडी चालू आहे. साहेबांचंही सहकार्य आहे, अमित भैया देशमुख यांचंही सहकार्य आहे, त्याचबरोबर धीरज भैया देशमुख, आणि दिलीपरावजी देशमुख या परिवाराचं सगळं सहकार्य आहे. हे सहकार तत्वावर चालणारी दिंडी आहे. सगळ्याच्या वर्गणीतून दिंडी चालते आणि
कसा झाला प्रवास, कसा काय झाला आता काय अडचणी काय झालं?
अतिशय सुंदर हा प्रवास झाला. कसल्या अडचणी नाहीत, काहीच नाही. आणि जरी अडचण झाली तर ती अडचण वाटत नाही, लगेच माऊली दूर करतात ती अडचण.
आता 14-15 दिवस झालं तुम्ही वाट चालताय अशी, घरी कसं काय नियोजन काय?
घरी काय घराकडली आठवणही येत नाही आणि घरी तो परमात्मा चालवतो, सगळं असतं नियोजन घरी आणि कोणालाही काही अडचण वाटत नाही, घराकडली आठवणसुद्धा येत नाही.
तर तुम्ही पाहिलंय की अगदी आनंदात आपल्यासोबत या मावशी आहेत. मावशी, कसं काय वाटतंय तुम्हाला?
आनंद वाढतो, आनंद आनंद वाढतो.
किती दिवस झाले येत आता?
15 दिवस महिना झाला की आता वयाला 15 दिवस तर होऊन गेला आता.
आता विठुरायाचं दर्शन होणार आहे, कशी आतुरता?
अजून हा इटुरायाचं दर्शन आनंदानं आनंदानं.
काय करता, शेतीच करता?
सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी. शिवपेठ हे जुनाट, शिवपेठ हे जुनाट, ज्ञानाबाई ते ते मुकुट, ज्ञानाबाई ते ते मुकुट, सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी. वेगशास्त्र देती गाही, मनती ज्ञानाबाई आई, मनती ज्ञानाबाई आई, सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
आनंद वाटतो, आनंद.
आनंद आनंद आहे.
काय हातपाय दुखत काय?
काही काही नाही,
दुखलं तरी तेवढीच गोळी घ्यायची, चालायचं. काय करा
काही काही आनंद आहे. आता 10-15 वर्षापासून वारी करतो आपण, आपल्याला काही सुद्धा करीत नाही माऊली.
या दिंडीत राहता,
घरी आता आपण आलोय 14-15 दिवस झालं, घरचं कसं काय काळजी?
काही काळजी आम्ही करीतच नाही, तिकडला विचारच करीत नाही आम्ही घराकडला.
घरचं काहीच विचार करीत नाही, तिकडला विचारच करीत नाही घरचा.
इतका आनंद आहे आम्हाला इकडं. आम्हाला कुण्याच गोटीला कमी नाही देवानं केलं आम्हाला परमेश्वरानं. आनंद आनंद आहे.
आल्यावर काही नाही, आनंद वाटतो.
पोरात काय जावं म्हणजे त्या काय?
हा जावा म्हणते, त्यांना कोणी विचारलं नाही पोरावाला. आमचं मन आमच्या संगट, आमचा भगवान आमच्या संगट. हा.
तर तुम्ही पाहिलंय की अगदी असं त्यांचं मन अगदी भरून गेलंय की कारण विठुरायाचं दर्शन होणार आहे आणि विठुरायाच्या दर्शनाची आतुरता सुद्धा त्यांना लागलेली आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.